सासू मेली का काय? कमून केला असा ह्यो राडा?
मी खाल्ले काय रात्री त्यात?
हो बाय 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 bye, असं वय.
काय
लयच आवाज वाढलाय तुझा तर. हा
मी सांगायले तुम्हाला, आपलं रात्रीच ठरलंय बरं का, बोलायचं नाही एकमेकाला, कळलं का? आपापलं बघायचं म्हणलेलं
हा रात्री ठरलंय वय.
ठरलंय आता,
आता अजिबात बोलणार नाहीस का?
नाही बोलणार.
आणि उठ माझ्या दारातून, चल निघ, उठ.
कुणाचं दार? कुणाचं दार?
माझ्या दार आहे, मला बोलायचं ना कशाहून?
कशाहून? हा
माझ्या बापाच्या नावावर आहे, उठ.
हा काय उठ जा तुम्हीच, कुठं जायचंय ते उठत नसते मी.
अरे तिकडं काय रगील दोड काय वय तू वय. उठ, तोंडावर फेकीन पाणी, उठ. अरे घासत बसा म्हणजे काय काय तुझ्या जीवावर काय काय लहानपणापासून तीच करत आलोय न.
घाशीत बसा की.
लागले मला सांगायला. हा हो ना तिकडं.
काय बघतात हो ना तिकडं माझी
हा बघूला थाने तोंडावर. कुठं गेलता? मायवणी हिंडतो.
मायवानी हिंडतो, माझी बाप हिंडतच नाही जस काय.
हा तो पाडा देईन ठेवून.
काय थोबडा देईन ठेवून, घासा गपचे भांडे.
हा तू काय माझी मालकी नाही काय म्हण
तुम्ही खाल्लंय ना त्याच्यात, तुम्ही खाल्लंय त्याच्यात, घासा
दिसन हो की. हे परत तो खाल्लेली इकडे धुना ते नको धुऊ.
आता.
हा
घासायला तर भांडे तेवढी प्लेट बी धुवून टाका की, काय होतंय त्याला.
आता तू ह्या बापाचा नोकर आहे काय इकडं?
आता का बाई, मी नव्हते बाई, मी नव्हते तुमच्या भांडे कुंडे घाशीत.
हा
धुवा
चल इकडं. मी नव्हते काय घाशीत
घासा तेवढी प्लेट बी.
पडू परती काय देणं घेणं चाललंय मला.
मी केलेलं कसं खाऊ वाटतंय?
मी मार ना तुला सांगतो हो.
मी केलेलं खातात ना ती प्लेट घासायची. आणि आता तुम्ही तुमचा स्वयंपाक बनवून खायचा, मी माझा बनवून खायचा.
म्हणजे मी माझा मग करीन तिकडे बुका खाय नाच कोणाचा, मला काय करायची नाही.
हा मग घासा तेवढी प्लेट, काय नाही होत, घासा.
अरे नाही म्हणलंय ना, ह्याच्यावर चपट तोंड करीन मी परत येऊन.
तुम्ही कशा घासत नाहीत मी बघते बरं. घासा लवकर प्लेट.
तो का झोपेत कुत्रं चावलंय काय रे तुला?
झोपीत असताना कुत्रं चावत
आपण दोघं वायले वायलीत बरोबर. मी माझे माझे कप धुतोय नाही भांडे.
मग वायलीत
आणि उठ इकडं चल.
कुठं उठ, मी बसलेच कुठं तुमच्यापाशी, एवढी प्लेट.
फुकणे वणी तोंडाच्या गपना.
आता ग बया तुमचं तोंड किती भारी आहे.
हा मग हे असून ते कशाला कशाला आलीस मग माग?
काय कशाला आलीस माग, तुमचं तोंड किती भारी आहे म्हणून बघत, मग तेच ना बघून तर आले माग.
मग तर दुपाराच पळून निघाले होतीस. हा मग काय माझं
घासा तेवढी प्लेट द्या, लागती मला.
पोरगच माझ्या दिसत नाही, त्यावर डाऊट येतोय मला, आहे ना?
हो खरं बोललात तुम्ही, माझ्यावर गेले ते तुमच्यावर कशाला जाईल?
खरंय.
तुमच्यावर गेला असतं तरी कोणी पोरगी नसती गेली.
आपण तू बोलू नको, बोलू नको म्हणलंय ना, बोलू नको म्हणलंय ना तुला ना.
आता ग बया बोलू नको बरं, द्या ती प्लेट घासून द्या मला, स्वयंपाक करायचा आहे माझा आणि त्या रुद्रापुरता बाद झाला.
कोण जा की तिकडं घे घासून, कोणाकून सागऱ्याकून घ्यावा घासून. हा मला सगळं माहिती आहे तुला का वायली निघायचंय का म्हणून नाही.
कमून कमून
हम्म सागराचे येतात ना मॅसेज, बघितलंच ना रात्री, म्हणूनच वायली काढली तुला म्या.
हा वय बघितलंय वय, काय बघितलंय? मेसेज आलेले
हा मग
माझ्या मोबाईल मध्ये मेसेजच येत नाहीत पहिली गोष्ट.
अरे जनावर सुद्धा खात नसेल भाऊ असं.
तुम्हीच खाल्लेला आहे ते नीट बघा की प्लेट कोणाची.
अरे मग माझं सांगतोय मी.
ह्या का मागून मी नाव ठेवून घेतलेत प्लेटीवर. ह्या का ही माझी आणि रुद्राची प्लेट आहे ती,
हम्म आहे ना तुझ्या बापाचा ठसा त्याच्यावर आहे ना, दिसतोय ना.
माझ्या बापानीच भांडे दिलेत ते.
हा देऊन दे.
हा जा पिलू पप्पाकड.
ये पिल्लू पापाकडे ये, बस पापाच्या बोकांडी ये.
लेकरू सध्या रडायला तुम्हाला.
हा रडून दे सर नाही तर हो
घासा तेवढे भांडे द्या बरं लवकर. बया कसला खडूस माणूस आहे हे.
मला खायचंच नाही, मी आज हॉटेलात जाऊन खाणार आहे.
अहो बसा ते भांडे घासून द्या तेवढे,
जा होऊन तिकडं. हा
ते भांडे घासून द्या तेवढे.
तिकडं ही ही तुझ्या बापाने खाल्लं होतं का असं?
मीच खाल्ले होते ते अंड्याच्या पोळ्या करून.
हा बायस का बेताड आहेस तू?
कुठे गेलं आणि केसात बरं का म्हणून
हो चुलीत चुलीत ठेवले टारखालं, हो हो कसे ठेवले चुलीत टारखालं.
टरकाला मारता बाई मग तुम्ही मला.
उचल ही तो तो फोडले ना, उचल.
का म्हणून उचली उचला तुम्हीच.
लोका पदूर खावी काय तू, पदूर खावी काय माझ्या? कुठे रे तो दांडा दुसरा कुठे?
यो इथं
तुझा मर्डरच आहे आज काही म्हणतो तुला नाही उलटा घुपशिला ना तर पैन देईन.
कसं असतंय ते?
हा इकडे बोलू नको मला,
अहो भांडे घासा ना एवढे, भांडे घासा एवढे.
बोलू नको म्हणलंय ना तुला मी. लाकड तोंड हाणीन.
हाणलं लय मोठं दिसतंय हाणलेलं.
हा आणलं म्हणा भांडे घास, तुझ्या बाबा भांडेच घासत होता काय वैर? हा इकडे रुद्रा चल, नीट नीट अंगा उडत आहे खेपास तोंडे.
गप पिलो,
हा हक चुना लावायची माहिती हो चुना
मी नाही खात तंबाखू.
खात असशील
हम्म
कर लवकर पाटकुनी
करीतच नसते काय, पडा तिकडं.
पुढं. हा लागले सांगाय. कर पटकुनी चहा.
आपलं ठरलंय रात्री
अरे रोज संध्याकाळी वायले राहायचं ठरलंय आपलं, दिवसभर. आता सकाळी हे बघ चपा चपा ऊन लागत आहे.
रोज संध्याकाळी वायला राहायचं ठरलं काय?
मग तूच म्हणलीस वायली निघलो तर आपण,
हा, मग आपापलं करून बी खायचं.
हा ना. मग मला आता दिवस, मला संध्याकाळी नाही जेवायचं, मला आता जेवायचं.
हम्म.
कर पटकुनी.
म्हणजे दिवसभर मी करून देणार तुम्हाला आणि तुम्ही खाणार, काय गरज नाही तस.
बोलीच तशी आपले आपल्या भांडणातच बोली तशी झालेली म्हणजे.
हा हा हा
हा
तुम्ही तुमचं करून खायचं, मी माझं करून खाणार.
बरं कर तुझं कर.
तुम्ही कमवून आणायचं, दोघाला द्यायचं.
अरे तुझं तू कर ना, कर तुझं तू.
मी करणार आहे माझी मी.
हा कर.
तुम्हाला हे करते काय? अयो दादा आला.
काय करतात दाजी?
ये नाचतोय.
पाहिलं दाजी ते लय अं, ती.
इकडं का म्हणून नाही आणली पुढं? एकात घातलेली दिसते आहे का नाही?
हा एकाच घेतली.
नाही वय, लय भारी प्लेनदार.
इथं आणायची ना पुढं. ए हप
हो दाजी, कमून असं करतात?
ना लाड गुड आमचं प्रेम प्रेम.
लाडू कुठं?
काय नाही प्रेम प्रेम, रात्री भांडणं खेळले त्यांनी.
होय दाजी, तुम्ही
कोण कोणा संग?
आता इथं कोण आहे?
कोणासोबत? म्हणजे माझ्यासोबत.
हे बघ, तुझं तोंड आहे का भांडणं खेळायसारखं? हा हो
लय भांडणं केले तर वाईली राहिले जाते माझ्यातून माहिती का?
कुठं डोकं फुटलंय दाखव बरं त्याला.
ते भांडे घासत होते आतापर्यंत, बघ भांडे घासले तिथं त्यांनी, अंगावर पाणी टाकले माया,
तुझ्या बायकोने तुला भांडे घासायला सांगितल्यावर काय होईन?
ह्यांनीच घासले तर
काय ए गप बोलतो गडी गडी, काय होईन? काय करशील?
नाही, लय मारीन तिला मी.
हा तेच झालंय.
काय
मग भांडी दाजीला भा- भांडी घासू लावायची काय मग?
रात्री कम भांडणं खेळले ते विचार बरं.
दाजी काय झालं सांग.
विचार बरं तिला, माझ्याकडं तोंड करून झोपत नाही, माग इकडं माझ्याकडं ढोंगाण करीत मोबाईल चाळी ती. हा
का बिनलाज माणूस आहे हे.
काय बिन लाज म्हणजे?
तुम्ही काहीतरी केलं असेल त्यामुळे तिकड तोंड करून ते मोबाईल मध्ये बोट घालत असेल.
तू सांग आता, तुझी बायको तू बोलतोस आणि तुझ्याकडं जर पाठ करून जर ती मोबाईल म्हणजे डवचीत असली तर तू तळपायाच्या मस्तकात जाईन का नाही?
हम्म. हा जाईन ना.
हा मग हा लागले मला सांगायला, ते घेऊन जा. काय लागती? हा नुसतं भाकरी थापायला ते मी बी करू शकतो.
करा मग, बसा
कारण उठ ना मग, उठ.
करा
सांग बर का,
भाकरी करा.
सांग
दाजी तो दांडा खाली ठेवा.
तू, तू सांग नीट सांग.
काय सांगू?
ते तिकडं करा ना असं.
अहो दाजी दांडा द्या की तिकडे फेकून.
हा दिला फेकून. हा बोल तू बोल.
हा, आता बोला ना, तोंडाने बोला ना आता.
हा नाही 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 माग नरसळे लावलेत आम्ही. बोल
हम्म.
काय
सांग, तू सांग आता, तुला राग येईन का नाही तसं केल्यावर?
राग येणार ना, कारण की आमच्या घरात पण तेच चालू आहे.
हा ना.
घ्या,
हा
हा मग शिक जरा शिक.
शिकले मी.
भांड्या घासून आला का तू?
भांडे नाही घासले पण धुणं धुवून आलोय, वाळा आता वाळा घातलेली घरात काढून आलोय.
हा घातले ना. हम्म बराबर.
आता तेच चालू आहे दाजी. आता तुम्ही दोन चार भांडे घासले मग काय होतंय?
तुमच्या कुप तुमच्या कुपनाला बोक्षच आहे, तर मी कुठं काय म्हणलोय? तुमचं कुपनच खराब आहे. मी काय म्हणलंय का तुम्हाला?
आता तुमचं कसलंय?
तुम्ही काय आमच्या कुपना कुरतडायला लागलात पण इकडे येऊन जाते घेऊन, लागत नाही मला.
का म्हणून जाईन मी?
झालं होय काम आता तुमचं?
अरे मग सांगावा, तू आता शिकलेला आहेस, दुपार पावतर का होईना शाळात गेलास.
आणि तुम्ही तुम्ही
हा मी गुरवाळा होतो, बस इथंच मी आलो माघारी.
ए ताई, ह्याला काय कर, या दाजीला असा बाहेर टाकून दे याला असा.
आज भांडे घासायला लावलेत मी, काही दिवसांनी त्यांना धुणं धुया लावणार आहे, स्वयंपाक करायला लावणार आहे.
हा त्याच्या अंगावर
हा गत बी नाही तुझ्या तोंडावर मी.
हा काय कुठं चालला तर?
इकडे ए ते इकडे चावी.
जा चाय बिव ना, गाडीचा हप्ता राहिला दोन ते नेली विली तर बेकारी होईन आधीच फायनान्स वाल्याने.
तुमची लायकी बी नाही रोग घ्यायची, लागला मला सांगायला.
ए ताई बघ आपली लायकी काढली
बघ कसं बोलायला लागलंय.
हाय का हाय का
मग लायकी आमच्याकडे लय, तुमच्याकडे आहे का
भाऊ आलाय? ए मला नको करू, भाऊ आलाय त्याला चहा कर जा. उडून दे मग साखर मी पदर आणलेले.
करते मी माझ्या भावाला.
हा कर.
साखर? आहे का दाजीकडून घे पैसे.
अरे पकड्या आणि तोय
चहापत्ती नाही, पैसे द्या जाऊ द्या.
कोण तू काय काय टाक तिकडं.
काय टाक म्हणजे चहापत्तीच नाही चहा करायला.
कोण म्हणलं नाही?
भांडी घासायला हे होती का घासणी?
तुला काय करायची पायदो म्हण साखळ्या केवड्याच्या, तुला चहा प्यायचा आहे का?
जा.
आपण पराती नीट पाहिजेत ना, वास सुटलाय त्याचा परातीचा.
तुला परत नाही प्यायची काय? डायरेक्ट नारसळा लावतो तुझ्या नरड्यात.
मासे किती वाजल्यात हो, सगळ्या मासे आहेत तिथे.
हा
ह्यांनीच भांडे घासले होत असले बघते सर.
तुझ्या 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 बहिणीची करणी.
काय कर त्याच परातीत त्यांना संध्याकाळी जेवायची देऊ पण नको, असं उपाशी झोपू दे.
अरे तुझ्या बहिणीची करणी, मला काय सांगतो माशा बसल्या तर काय झालंय?
काय करते तुमच्या अंगात काहीतरी गोम आहे, त्याच्यामुळे माझी बहीण अशी करीत असणार आहे. तुम्ही काहीतरी हळूच अशी चिमटा घेत असणार आहे.
हम्म तिला वय ते माझ्याकडे तोंडच करीत नाही, काय चिमटा घेऊ मी तिला?
हा
काय तोंड करून झोपायचं ह्यांच्याकडे मला कळतच नाही. तुम्हाला बघा झोपू बाई,
गी तुम्हाला बघत झोपू काय मग कुणाला बघायचंय?
बघा ना कोणाला बी.
हा ऐका, कान उघडे कान उघडे ठेवा.
तुमच्याकडे कवर बघ ना आता मोबाईल नाही आता बघायला. माझे दोन्ही कान उघडेच आहेत
हा मग ऐका.
मोबाईल मध्ये स्टोरी आहे तर त्या बघा ना अशा.
आजकाल, चालूच आहे दाजी, घ्या तुम्ही ऍडजस्ट
हा
हम्म
करून.
हा
तुम्हाला ऍडजस्ट व्हायना त्याच्यामुळे तुम्हाला भांड्या वेळ आली तुमची.
त्या त्यामुळेच पंधरा दिवस गेलतो मी सलापावर, मोबाईल घ्यायचा आहे म्हणलं बायकोला.
हा काय केलं सालापावर?
बायकोला मोबाईल घ्यायचा होता ना.
हम्म
चला प
हम्म चौकोन सिमेंट लागलाय आम्हाला, तुम्हाला काय आता?
लागू दे की सिमेंट, काय होतंय
आता फक्त जिंदगीला प्लास्टर व्हायचं राहिलंय, बाकी काय नाही. बघू नको तसलं.
बघू नको म्हणजे
अरे पण आम्ही नवरा बायको भांडतो, तू का बो माया माग लागला?
आपण नीट बोला ना दाजी, तुम्ही मागा धरून आलो नुसतं तिच्या दांडाच घेऊन माग लागला तिच्या.
नीट कसं असतं, नीट कसं असतं?
माझ्याकडे तोंड करीत नाही, मागच करते तोंड, मोबाईल मध्येच बोट घालती.
हा, तुमच्या मनाने त्या माझ्या तोंडाला कुलूप चलून द्या तुमच्या बहीण भावाचं काय ते.
अहो दाजी तुम्हाला एक पोरग आहे, तुम्ही त्या तोंडाकडे तरी बघून नीट राहा.
नाही म्हणते ते बी.
नाही म्हणते
हा माझ्यासारखं दिसत नाही म्हणते तर.
मग तर अवघडच झालं दाजी.
<laughs> आखली धराला का तुम्ही?
काय आकले जरा आम्हाला लय अकल आहे, त्याच्यामुळे असं सोन्यासारखा दिलाय दाजी करून.
हा आखली मला तेव्हा तवाच कळलं होतं तुम्ही माझ्या संग इथं लग्न लावतात म्हणजे तुम्हाला किती आखली ते मग तवाच ओळखलं होतं.
अयो बघ, बघितलं का?
हम्म तुमच्या तवाच आखले ओळखलेले आहेत ना.
तू आता तू काय कर, ह्याला आहे ना, ह्याला त्या दाजीला असा जागेवर चांगलं त्याला नाही तुझी इज्जतच नाही.
याला नाही म्हणायचं, यांना म्हणायचं. ए सकाळ पेपरला बातमी, मेवण्याच्या घरी गेल, दाजीच्या घरी गेलेल्या मेवण्याचा कोयत्याने कत्तल.
काय ती नीट ठेवू, मिसरी भाजायचंय. काय नाही कत्तल बित्तल त्याला आहे मुंडलाय तो,
हा हा हे इकडून गुपशीन इकडून गुपशीन.
मुंडलाय तो.
हा म्हणून दे माया, म्हणून दे. अरे तो उन्हात आहे ही एक कुणाचं येत आहे काय नो आमच्या घरात.
वांग टमाटर सध्या कापणार नाही त्यांनी. राहू दे की लेकरं खेळतात घरात.
दाजीला एवढं खपाना बुवा.
काय करतो मी गावात जातो सगळ्या गावाचे लेकरं आणतो हाकून आणि माझ्या घरात घालतो, तुमच्या दोघांचे समाधान होईल.
ती सांभाळा, ती ती लेकर उलट सांभाळा तुम्ही चांगलं.
हो घरात
अहो चहापत्ती आणून द्या की आधी.
असं बाहेर दिसतोय
कर की चहा.
काय बाबा, दारात आलोय ना दाजीच्या दाजी चहा सकट पाहिजे ना, मग धरून उभा केलंय आणि भांडणं मिटवतोय मी.
कोणतं भांडणं मिटवतोय?
हा मग कोण मिटवतोय?
पेट येऊलच आता पवतर
पिटवील नाही पण दाजी निदान चहा तरी करा तुमच्या हाताने.
चहापत्ती
चहा पत्ते आणू आणूच आमचे पाय गळून घेतले.
दूध पिशवी बी आणा मग.
अजून
दुधाचा पी चहा तर कधी पिलच नाही, काळा चहा पी पी काळीच करा आपला आमचं फार. निदान म्हशीच दूध नाही तर काय तर दुधा तरी आणा.
किती म्हशी आहेत घरी?
आमच्या घरी म्हशी नाहीत पण आम्ही रतीब लावतो. तुम्ही आहे का रतीब आहे का तुमचं चालू?
अरे किती म्हशी आहेत? किती म्हशी आहेत घरी?
आमच्या घरी एक म्हैस आहे,
आ, नाही किती म्हशी आहेत?
एकच म्हैस आहे.
शेण खातो का काय तिचं?
शान नाही खात मी, दूधच
मग
भया काय पटत आहे तुम्हाला बोलायला?
पितोय.
मग अकल आहे का त्याचे दूध प्यायल्यावानी?
काय शान चारतात वय माझ्या भावाला?
शेण खाल्ल्यावानी तर अकल आहे.
तुम्हीच खा की शान जाऊन.
काय म्हणली?
हो चला चहापत्ती घेऊन या, जा चहापत्ती घेऊन या.
काय म्हणली विचारितोय.
पाहुणरावळ बसल्या दारात.
हा
दूध पिशवी बी आणा. चहा प्यायचा का तुम्हाला गोडीत?
आयला दाजीला कमाल.
कुत्र चावलंय,
कुत्र कसलं होतं? बिगर केसाचं होतं, केसाचं होतं कुत्र
बांड बांड हाफ शिफ्टीच
दांड होतोय असं आहे का? बर या,
पिसाळलेलं म्हणतात त्याला.
त्याच्यामध्ये केस असे झालेत काय नाही तुमचे.
तुला कोणतं चावलेलं आहे? तुला कसलं चावलंय?
त्याला नाही चावलं.
मला कुत्र चावलं नाही
तुला डुकार चावलंय, रानडुकार.
बघितलं का?
दाजी.
आणतात ना,
दम निघन का दुकान माया काय खिशात आहे काय?
लवकर घेऊन या. देते तुम्हाला अर्धा कप चहा.
होय होय काय दाजी पहिल्यापासूनच असं आहे का आता येडे करायला लागलं?
हे असंच आहे पहिल्यापासून.
काय म्हणतो?
गळ्यात
काय नाही, या या लवकर म्हणलं दाजीला चांगलेच.
गळ्यात बांधून दिलंय मोकर बिन कामात.
जायचं नाही मला गावात. हो लागला माझा पाय दुमातला, पाय दुमातला जात नाही जा.
दाजीला थोडंच पाहिजे बुवा.
लय नाटक करते ते माहिती का, सगळे काम तसे सोडते तर असे नाटक करू करू.
तिकडं कुठं चालत वाकडं वाकडं?
पाय दुखायला लागलाय, चावी दे इकडे. पायला चाकला.
ए, देऊ का चावी?
नको देऊ चावी, जाईन तसंच माणूस कुठतरी निघून.
अरे माझ्या उकारड्यावर लावल्यात असल्यानं तू लागले मला सांगायला.
कुठं या सायकल दिसाना साधी भांगार मध्ये टाकलेली,
बांधीन उकारडा, उकारडा तरी कुठे दिसतोय का तुला?
उकरड्यावर लावल्या.
उतरा उतरा जा लवकर दाजी जा पटकन.
अहो जा ना दूध पिशवीन द्या ना.
उतरा म्हणजे एवढी लायकी नाही का आमची गाडी बसायची?
नाही तुमची लय लायकी आम्हाला दिसली बघा धरून, पण तुम्ही आता चहा घेऊन चहाला चहा चहापत्ती घेऊन या.
हा मग दिसले ना? हा
राव द्या रुमाल
तुम्हाला माहिती आहे ना चोरलाय त्या ह्याचा बाळाचा.
चोरा नाही.
हा
इकडे रुद्र, पोरग बी रडायला लागलं,
अरे पण तुझी सासू कुठे? सासू सासरा कुठे?
काय करायची?
त्यांच्या कानावर घालायची.
काय
घालतो ना दाजी, दाजी काय चालेल नाटक.
का दगड घालतो काय कानावर?
दगड नाही घालीत पण कान भरतो ना
मग
घातला तर लय भारी होईन.
थोडं.
हा ना, मग मी मी इकडून काय येऊन काय घालेल माहिती आहे का कानावर?
हम्म काय
हा तुम्ही विचार बी करू सपनात बी येणार नाही तुमच्या.
त्यांना आम्ही कानावर काय घालूनच घेणार नाही.
हा कानच राहायचं नाही चपाट.
बरं जातात का आता दूध पिशवी आण,
कुठं पायला चकलाय माझा आणि चावी दिली तर जाईन.
पेट्रोलच नाही तिच्यात.
<laughs>
पेट्रोल मी फक्त इथपर्यंत येऊ सर टाकलं होतं, आता तुमच्याकडून घेणार पेट्रोलला पैसे.
कोण
मी
द्या बरं.
एवढं झाडून काढ पटांगण लेंड्या झाड.
झाडू नाही काढणार.
माय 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 साहेबांचा फोन.
आला साहेबाचा फोन, बाथरूम मध्ये आला.
हो साहेब, बर किती हप्ता पडला वय? चार लाख. हा बर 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 बर, हा येतो येतो. हा ठेवू का?
बाथरूम बाथरूम मध्ये धुतलेले पैसे पडले काय?
चला आता.
अहो इकडे या ना,
अय काय कशाला तिकडे हो
अहो इकडे या की, या इकडे. आपण नवरा बायको का नाही?
दाजी
तिकडे मी ओळख ए तिकडे
दाजी काय राव?
मी तुम्हाला
आजपासून तुमच्याकडे तोंड करून झोपते.
अरे माझ्याकडे बघूच नको, संपला विषय.
अहो थांबा की, कुठे चालला तर?
हो दाजी काय राव,
काय
असं असतंय बाई.
अरे चार लाख रुपये, चार लाख रुपये
माझा लाडकी मला लाडका दाजी आहे माझा.
हा नवरा आहे माझा लाडका.
येतला का? चार हा
चार लाख आम्हाला चार लाखाच नाही, आम्हाला माणूस महत्वाचा आहे.
हा
द्यायचा नाही विषय,
मग
कर्ज आहे.
बरं जाऊ दे तिकडे, कुठे चालला तर
कर्ज
हा
तुम्ही?
असू द्या, कर्ज जाऊ द्या. आता कोण नका होय काय कर थोडे.
थांबा इथंच, ते भांडे घासून घेते मी, मस्त आपल्याला चिकन बनवते खायला.
हा हा बिर्याणी
हा आणि आज तुमच्याकडे डाऊन करून मी झोपते, नका टेन्शन घेऊ.
दाजी. हा दाजी आंघोळ करा तुम्ही पहिले तिकडे.
मला नाही करायचे. हाय असं जमत आहे का?
बरं जाऊ दे.
ए राहू दे रे, मग नवरा लय मस्त आहे, स्मार्ट दिसते.
तुम्हाला आज काय करतो मी, कपडे घेतो, कपडे घेतो आणि मस्त ब्रँडेड बुट आणू.
हा
जमन
मी हातातली घडी बी देते तुम्हाला गिफ्ट.
बघू दे तवर मग ते कागद देऊन यायच्यात.
काय गाडी देऊ का रे?
गाडी
हा दी बाबा, चार लाख रुपये आले.
चल दाजी लवकर या बरं का दाजी, माझी बायको घरी वाट बघते नाही तर मला.
वाट बघा ना. हा हा वाट बघ म्हणा, आलोच.
लवकर ये.
हा
बरं झालं तुला चार लाख हो दाजी, लवकर या दाजी.
काय
गाडी तुमच्या जागा गिरक्या आणते का आहे का नाही?
टायर टायर काल टाकलात दाजी गाडीला.
टाकले असते. कोणाचे चोरले?
चोरले आम्ही काय भंगारवालीच काय?